कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. आज आपल्याला अत्यंत सुंदर आणि थोड्याशा वेगळ्या विषयावर चिंतन करायचं आहे. अनेक दशकांपासून गृहस्थी साधकांच्या मनात एक शंका नेहमी असायची की ती म्हणजे रामायण आणि महाभारतासारखा ग्रंथ घरामध्ये ठेवावा की नाही. यावर कोणी विस्ताराने चर्चा केलेली नसल्यामुळे किंबहुना काय कारण असावं की हा ग्रंथ घरात ठेवू नये म्हणतात आणि मी का सांगतो घरामध्ये ठेवायला, त्याच्या पाठीमागे पण काहीतरी कारण असलं पाहिजे. की आजपर्यंत आता माझ्या तरी 25 वर्षाच्या एवढ्या कालावधीमध्ये आयुष्याच्या की मी तरी कोणाच्या मुखातनं ऐकलं नाही की रामायण महाभारत घरात ठेवा म्हणून कोणी असं एखाद्या <clears throat> ज्येष्ठ व्यक्तीने म्हणा किंबहुना एखाद्या विद्वान व्यक्तीने सांगितलं की ठेवायला घरामध्ये ग्रंथ, पण आजपर्यंत मी तरी ऐकलं नाही. बरं, घरामध्ये ठेवू नका असे सांगणारे अनेक भेटले, पण त्यांनी त्याच्यावर काही विस्तृत विवेचन केलं नाही की का ठेवू नये घरामध्ये. तर थोडंसं माझ्या डोक्यामध्ये आला हा विषय की जरा आपण यावर चिंतन करायला पाहिजे. आता महाभारतासारखा ग्रंथ, रामायणासारखा ग्रंथ या जगामध्ये जर स्वच्छ दृष्टीने जर पाहिलं तर रामायणासारखा महान ग्रंथ या विश्वात आजपर्यंत झाला नाही. या जगातलं पहिलं काव्य काय असेल तर ते आहे वाल्मिकी रामायण. आता मला काही कोणाच्या कवीवर जायचं नाही किंवा लेखकावर जायचं नाही. आपला मुद्दा आहे ग्रंथ घरात का ठेवावा आणि का ठेवू नये असं का सांगतात. आता का ठेवू नये त्याचे कारण आजही मलाही समजले नाही, तर ते का ठेवू नये त्याच्यावर मी चिकित्सा करण्यापेक्षा का ठेवावा यावर मी तुम्हाला नक्की काहीतरी दोन हिताच्या गोष्टी सांगतो. काय गंमत आहे बघा.
<clears throat> रामायण घरात ठेवू नका हे सांगणारे आपलेच लोक आहेत. महाभारत घरामध्ये ठेवू नये, का ठेवू नये? तर घरामध्ये भांडण होतात, पती पत्नीमध्ये वाद होतात, भावाभावामध्ये भांडण होतं, हे लोकांचे कारण ऐकायला मिळतात. मग घरामध्ये काय ठेवायचं? घरामध्ये काय नाही, लहान मुलांना अकबर बिरबलाच्या कथा सांगायच्या, ज्या वास्तविक घडलेल्या नाही, ज्या स्टोरी ज्या मूळ आपण ऐकत आलो, टीव्हीवर बघत आलो, त्या कथा ज्या अत्यंत खोट्या कथा आहेत, त्या कधी मुलांना आपण सांगाव्यात का? सांगा मला. आणि आपण काय सांगतो? नाही, आपण रामायण महाभारत घरामध्ये ठेवू नये, का तर भांडण होतात. बर, तो अजून सांगणाराही भेटला नाही खरं तर, की हे प्रथम कोणाच्या मुखातलं वाक्य असावं की त्यानं हे जग जाहीर केलंय की बाबांनो हा ग्रंथ घरात ठेवला तर भांडण होतात म्हणा. माझ्याकडे सुद्धा 3 रामायण आहेत वेगवेगळ्या पद्धतींचे. भावार्थ रामायण आहे, वाल्मिकी रामायण आहे, तुलसीदासांचं रामायण आहे. आजपर्यंत तर तसं काही घडलेलं दिसत नाही. याचं प्रमुख तुम्हाला कारण सांगतो. हा मुद्दामून आपल्या शरीरामध्ये, आपल्या मनामध्ये, आपल्या बुद्धीमध्ये जे सगळं शौर्य आहे ना, ते लपवण्याचं एकमेव षडयंत्र म्हणजे हे की रामायण महाभारत घरात ठेवू नये. मी तुम्हाला उदाहरण देतो, बघा काय सांगता आपल्याकडे प्रेमाची निशाणी ताजमहल काय असावं का हो? खरे हिंदू असताना भारतामध्ये ज्या रामचंद्र प्रभूंनी माता सीतेसाठी संपूर्ण लंका पालथी घातली, असे रामचंद्र प्रभूंचं शौर्य लपवलं जातं आणि ते शौर्य लपावं, त्यांच्यातला तो अंगामध्ये असणारा क्रोध धर्मासाठी जागृत होतो, हे लपावं, हे कुणाला समजू नये म्हणून याकरिता हे केलेले षडयंत्र आहे की रामायण महाभारत घरात ठेवू नये. बर, काय चुकीचं आहे रामायणामध्ये? 4 भावंड आहे, एक भाऊ आहे, मोठ्या भावाचं दास्यत्व स्वीकारतो, दुसरा एक भाऊ आहे त्यांचं नाव आहे भरत. मोठ्या भावाचा राज्याचा अधिकार आहे म्हणून त्या ठिकाणी त्यांच्या पादुका सिंहासनावर ठेवून भरताने राज्य केलं. हा आदर्श आपल्याला नको आहे का? सांगा मला.
आपल्याला काय आदर्श हवा आहे? एक माणूस होता, त्याने त्याच्याच घरातल्या लोकांना मारून राजगादीवर बसला. मग तो एक भारताचा तथाकथित एक सम्राट झाला. हे आपल्याला आदर्श हवाय का? नाही. आपला आदर्श आहे रामचंद्र प्रभू. आपलं आदर्श हे आहे की भावाभावामध्ये कसं प्रेम असावं, यांच्यातला स्नेह कसा वाढेल हे सांगणारा रामायण आहे. हे सांगणारं रामायण हा ग्रंथ आहे, लक्षात घ्या. त्याच्याकडे आध्यात्मिक दृष्टिकोन बघण्याचा थोडासा बाजूला ठेवा. आपला परिवार अत्यंत सुखात आणि आनंदात कसा राहील हे सांगणारा ग्रंथ रामायण आहे. कसे चार भावंड एकत्रित राहतात, त्यांच्या चार बायका, त्यांच्या सगळ्या त्या तिन्ही माता, दशरथ राजा तर त्या ठिकाणी नव्हते. एकत्रित राहणारा परिवार आपल्याला नकोय का, सांगा मला. हे आपलं त्या ठिकाणी हेच कारण आहे की हे कोणाच्या घरामध्ये हा स्नेह राहू नये याच्याकरिता हे सगळे या ठिकाणी अशा अफवा पसरवल्या जातात की बाबांनो, रामायण महाभारत घरात ठेवू नये का, तर भांडण होतात. तर तसं काहीही संबंध नाही. आपल्या घरातल्या कुटुंबासाठी आपण काय करावं हे रामायण सांगतं. आपल्या घरातल्या एखाद्या व्यक्तीवर जर संकट आलं तर त्या संकटाचा सामना कसा करावा हे शिकवणारं रामायण आहे, हे शिकवणारं महाभारत आहे. आता थोडंसं महाभारतावर येऊ. महाभारत काय शिकवतं माहिती का? आपल्या हक्काची जर वस्तू नसेल आणि जर ती आपण घेण्याचा प्रयत्न जर केला तर कुळाचा देखील नाश व्हायला वेळ लागणार नाही. हे उदाहरण त्या ठिकाणी महाभारतात हे शिकण्यासारखं आहे. नव्हतं ना, दुर्योधनाचं हक्काचं होतं का? इंद्रप्रस्थ हे कोणाचं होतं? पांडवांचं होतं. पण तरी देखील ते कोणी बळकावलं? दुर्योधनाने. आणि काय सांगितलं की सुईच्या टोकावर मावेल एवढी भूमी सुद्धा मी युद्धाशिवाय देणार नाही, युद्ध करा तरच हे सगळं तुम्हाला परत मिळेल. काय केलं पांडवांनी? हक्कासाठी पांडव लढले, कारण की धर्म त्यांच्या बाजूने होता. आपल्या हक्काची वस्तू जर आपल्याला मागून मिळत नसेल तर युद्धाशिवाय पर्याय नाही, हे महाभारत शिकवत आहे.
याचा अर्थ काय आहे? अर्थ चुकीचा घेऊ नका बरं का. याचा अर्थ काय, भावाभावामध्ये बांधा बांधावरून भांडण नाही करायचं. हा विचार देशासाठी पण येतो. जर यदा कदाचित ब्राह्मण, स्त्री, एक छोटासा बालक, गोमाता आणि राष्ट्र यांच्यावर जर संकट आली तर कोणीही असेल त्यांनी हातामध्ये त्या ठिकाणी यांच्या रक्षणाकरिता शस्त्र हातात घ्यावं, हे शिकवणारं महाभारत आहे, हे शिकवणारं रामायण आहे. काय रामायण महाभारतामध्ये चुकीचं आहे सांगा मला. त्याच्यामध्ये प्रत्यक्ष परब्रह्म असणारे श्रीकृष्णाचे चरित्र आहे महाभारतामध्ये. एवढे मोठे चक्रवर्ती सम्राट असणारे युधिष्ठिर, त्यांच्या वाटेला सुद्धा दुःख येतं हे सांगणारं सुद्धा चरित्र महाभारतात आहे. याचा अर्थ काय आहे की कुठलाही दिवस एकसारखा नसतो. हे कोण सांगतं? रामायण आणि महाभारत. अध्यात्म बाजूला ठेवा, साधा आपलं मानवी जीवन आहे याच्यामध्ये. रामचंद्र प्रभूंनी, मला तुम्ही सांगा, रामचंद्र प्रभूंनी संपूर्ण रामायणामध्ये कुठला चमत्कार केला? तो चमत्कार बाजूला ठेवून त्यांच्याकडे जर एक अतिशय विलक्षण महापुरुष म्हणून जर पाहिलं ना, तर खरोखर आदर्श नाहीये का? मग तो आदर्श आपल्याला हवा आहे की नकोय, तुम्ही बोला. जर वाटत असेल प्रत्येकाला की आपल्या पोटी रामचंद्र प्रभूंसारखी चांगली संतान जन्माला यावी, तर शेवटच्या श्वासापर्यंत त्या रामायणाचा आश्रय घ्या. संस्कृत रामायण येत नसेल तर तुम्ही भावार्थ रामायण वाचा. प्राकृत जर समजत नसेल तर हिंदीमध्ये असणारं त्या ठिकाणी तुलसीदासांचं रामायण वाचून बघा. अतिशय विलक्षण कथा या सगळ्या ग्रंथामध्ये. मानवी जीवनाला अलंकारित करणारे हे ग्रंथ आहे, लक्षात ठेवा. आपल्याला एक त्या ठिकाणी जीवन संपूर्ण त्या ठिकाणी जसं एक नववधू जसे असते, एक दिवसाकरिता जसं ती पूर्ण आपल्या पतीसाठी संपूर्ण शृंगार करते, तसं रामायण आणि महाभारत हे आपल्या जीवनाच्या आयुष्याचा शृंगार करते, तेही कायमस्वरूपी शृंगार आहे विवेक. ते अलंकार म्हणजे काय आहे? बुद्धी. ते अलंकार म्हणजे ज्ञान. ते अलंकार म्हणजे विवेक. ते अलंकार म्हणजे समजदारपणा. ते अलंकार म्हणजे क्रोध केल्याने काय होतं, काम ठेवल्याने काय होतं, पैशांचा लोभ ठेवला तर काय होऊ शकतं, अशी स्थिती येऊ शकते, हे शिकवणारं रामायण महाभारत आहे.
मग का आता काय त्या अकबर बिरबलाच्या कथा सांगायच्या का लहान मुलांना? सांगा. ज्यात सत्यता आहे की नाही ते तर काय मला माहीत नाही, आम्ही तर कधी बघत नाही. कथा सांगावी वाटली तर हनुमान यांची कथा सांगून बघा की काय रामचंद्र प्रभूंसाठी जमीन आणि आकाश एक करून टाकलं होतं हनुमंतरायाने, केवळ आपल्या प्रभूसाठी. आणि हनुमंतरायाचं एकच शेवटपर्यंत एकच मत होतं, देवा जी शक्ती तुमच्यात नाहीये ना ती तुमच्या नामामध्ये आहे. हे सिद्ध केलंय हनुमंतरायांनी. हनुमानाने ही गोष्ट सिद्ध केलेली आहे. काय हवं आपल्याला अजून सांगा. आणि गंमत म्हणून एक तुम्हाला मी आता जाता जाता सांगतो, जर खऱ्या अर्थाने जर रामचंद्र प्रभूंच्या पावलावर जर आपली पिढी पुढचं पाऊल जर टाकत असेल, किंबहुना आपण स्वतः जर टाकत असेल, तर याने काय होईल माहिती का? संपूर्ण कुटुंब संध्याकाळच्या वेळी एकत्र जेवायला दिसेल. याचा आनंद सगळ्यात जास्त तुम्हाला होणार आहे. जे आज घरामध्ये ज्येष्ठ आहे, ज्यांच्या घरात सुना आलेल्या आहेत, ज्यांना नातवंड झालेले आहेत, अशा लोकांना हा आनंद जास्त होईल. काय कारण आहे? हे आपले आदर्श होते कोण? प्रभू. विचार करा तुम्ही, महाभारतामध्ये युधिष्ठिरांची साथ कोणी सोडली नाही. युधिष्ठिर हे चुकले, जरूर चुकले महाभारतामध्ये, पणाला लावण्याचा अधिकार त्यांना नव्हता, पण भावाची साथ नाही सोडली कधी कधी. हे शिकवतं आपल्याला महाभारत. भाऊ जर चुकला असेल तर भावाला समजून सांगावं, पण भावाची साथ सोडू नये, अधर्माच्या वाट्याला जाऊ नये, हे सांगतंय महाभारत. एक मोठ्या भावाकरिता मागितलेला वनवास आहे, त्याला जायला सांगितलंय, पण जाणारे लहाने बंधू आहे सोबत, आणि काय म्हणतायत की मी तुमची अखंड सेवा करेल, बस. बरं, अजून काय गंमत आहे माहिती तुम्हाला? वाल्मिकी रामायणामध्ये माता आपल्या लक्ष्मण यांची माता यांचं एक छोटंसं वाक्य आहे. माता सुमित्रा यांचं, जेव्हा प्रभू माता सीता वनवासाला निघाल्या, लक्ष्मण मागे होते. लक्ष्मण माता सुमित्रेच्या चरणावर मस्तक ठेवतात आणि सांगतात, आई मला आज्ञा द्या, मी आता निघतो. काय वाक्य होतं माहिती का तुम्हाला माता सुमित्रेचं? आता आजपासून लक्ष्मणाला सांगतात बरं का माता, आजपासून तुझी माता म्हणजे तुझी ही साक्षात माता सीता हीच तुझी माता आहे. तुझे पिता म्हणजे तुझा मोठा भाऊ रामचंद्र हेच तुझे आजपासून पिता आहे. माता पिता म्हणून त्यांची सेवा कर आणि त्यांच्यासोबत कायम राहा, त्यांचं रक्षण कर. ते झोपलेले असताना तू झोपू नको, त्यांचं रक्षण कर. हा संदेश आपल्याला रामायणातून शिकायला मिळतो. तुम्ही सांगा मला, एक आई शिकवते की भावासाठी काय करावं, काय करू नये. मग आपल्याला कुठला आदर्श हवा आहे विचार करा. मग आता काय लहान मुलांना काय जॉनी जॉनी येस पापा शिकवून काय त्यांना काय आता काय काय म्हणावं त्याला, आता जाऊ द्या, संध्याकाळची वेळ उगाच कशाला मी तोंडाला काही आणत बसू. त्यांच्यातलं आता सोप्या भाषेत बोलतोय, जॉनी जॉनी येस पापा शिकवून काय त्यांच्यातलं पुरुषत्व घालवतात की काय? त्याच्याऐवजी ए फॉर अर्जुन जर शिकवलं, कदाचित आपला मुलगा चांगला पराक्रम होईल, नाही देशाचं पण आपलं तर कुटुंबाचं रक्षण चांगलं करेल. आपल्या धर्माचं रक्षण करेल, आपल्या देशाचं रक्षण करेल, किमान स्वतःच्या रक्षणाकरिता तरी तो चांगला उभा राहू शकतो. माझं म्हणणं हे नाही बरं का की रामायण महाभारत वाचा आणि हातामध्ये तलवारी घ्या, हे नाही. त्यातला आदर्श बघा, मानवीय समाजाचं कल्याण करणारा आदर्श काय, कोण कुठला ग्रंथ देत असेल तर तो रामायण महाभारत आहे. म्हणून त्या ठिकाणी सगळ्यांना विनंती आहे, प्रत्येकाने आपल्या घरामध्ये रामायण ठेवा, प्रत्येकाने आपल्या घरामध्ये महाभारतासारखा ग्रंथ ठेवा आणि नुसतं त्याला वस्त्राने गुंडाळून कुठे कोपऱ्यामध्ये ठेवू नका, धूळ खात ठेवायला. ते वाचा. कशाकरिता वाचा? बर चला सगळं सोडा, तुमची पिढी जाऊ द्या, लहान मुलं बाजूला ठेवा, किमान स्वकल्याणाकरिता ते वाचा.
की बाबांनो, हे वाचल्यानंतर नक्कीच आपल्या जीवनाचा उद्धार होणार आहे, हे समजून ते प्रभूंचं चरित्र वाचावं. कारण आपले आराध्य कोण आहे तर ते रामचंद्र प्रभू आहे. आणि त्यांच्या चरित्राचा ग्रंथ घरामध्ये नसणं हे आपलं दुर्दैव आहे, फार मोठं दुर्दैव आहे. एक वेळ इतर ग्रंथ नसेल मी समजू शकतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये शेकडो हजारो लाखो ग्रंथ आहेत, त्यापैकी ते 1 लाख ग्रंथ घरात नसेल तरी चालेल, पण जे प्रभू आपल्या हिंदू धर्माचं प्रथम त्या ठिकाणी आपण ज्यांना आदर्श मानतो, जे आपले पूर्वज आहेत त्यांचं चरित्र सांगणारा ग्रंथ, बर नुसतं चरित्र नाही सच्चरित्र सांगणारा ग्रंथ घरामध्ये नसावा आपला, हे आपलं दुर्दैव नाही तर काय आहे? मला लोक वारंवार विचारतात, गुरुजी स्वामी आम्ही हे घरात ठेवावं का, महाभारत ठेवावं का? मी विचारलं त्यांना, उलट का ठेवू नये? म्हणतात भांडण होतात. अहो तुमचं भांडण काय रामायण एवढं आहे का? तुमचं भांडण काय महाभारता एवढं आहे का? कुठे महाभारत, कुठे रामायण, कुठे त्यांचे संख्याबळ, कुठे ते युद्ध. आपलं भांडण जरा असं भांडण झालं की आपण संध्याकाळी जेवायला बसतो. उलट हे चांगलं आहे, आदर्श त्या ठिकाणी हे ग्रंथ देतात आपल्याला की बाबांनो हे बघा, भावांकरिता कसं, कुटुंबाकरिता कसं हे सगळेजण आपल्या धर्माशी एकनिष्ठ होते, कुटुंबाशी एकनिष्ठ होते, कसे राहिले. आणि आजकालचे कथाकार सुद्धा त्या ठिकाणी रामचंद्र प्रभूंचं शौर्य कधी बोलत नाही. रामचंद्र प्रभू कशा करिता वनवासाला त्या ठिकाणी आले, तर प्रथम आल्यानंतर त्यांनी काय केलं? नुसते कंदमुळे नाही खाल्ले, नुसतं त्यांनी काय तिथे माळजप नाही केलं. पहिले धनुष्यबाण घेतला आणि प्रत्येकाला ज्या ठिकाणी जे त्या ठिकाणी असुर वृत्तीचे लोक होते, राक्षस होते, त्यांना पहिले संपवलं परमात्म्यानी. प्रथम त्यांचा सगळ्यांचा नाश केला. संपूर्ण रामायण वाचून बघा, तर हे शिकवतं रामायण आपल्याला की बाबांनो आपल्या घरातल्या स्त्रीवर जर संकट आलं आपण काय करायला पाहिजे, आपल्या कुटुंबावर संकट आलं आपण कसं राहायला पाहिजे, हे शिकवणारा ग्रंथ रामायण आहे, आदर्श देणारा ग्रंथ रामायण आहे. आणि असा ग्रंथ घरात ठेवल्याने घरात भांडण होतात म्हणे, कुठली चुकीची कल्पना आहे. उलट मी तुम्हाला सांगतो, ज्यांच्या घरामध्ये कायमस्वरूपी रामायण आणि महाभारतासारखा ग्रंथ असेल त्यांच्या घरामध्ये कोणीही कधीही वादविवादाला सामोरं जाणार नाही.
कारण की अंततः गत्वा शेवट सगळे कुटुंब त्या ठिकाणी एकत्रित राहिले. बघा तुम्ही, रामचंद्र प्रभू वनवासातून आल्यानंतर शेवटी सगळा परिवार एकत्रित राहिला. कौरव पांडवांचं युद्ध झाल्यानंतर पाचही पांडव एकत्रित राहिले, राज्य केलं, उत्तम प्रकारे त्यांनी संसार केला, चांगले राहिले, जगाचं कल्याण त्यांनी त्या ठिकाणी केलं. एवढा मोठा आदर्श आपल्याला हा सगळ्या दोन ग्रंथाच्या माध्यमातून मिळतो, तो आपण घेऊ नाही का? बरं, युद्ध बाजूला सोडा, महाभारतामध्ये 1 लाख श्लोकांचा हा महाभारताचा ग्रंथ आहे. त्याच्यामध्ये काही फक्त युद्ध नाहीये, नीती आहे, त्याच्यामध्ये संस्कार आहे, त्याच्यामध्ये समर्पण आहे, त्याच्यामध्ये प्रेम आहे. हे शिकवणार ग्रंथ आहे. जर भांडण होणार असतं प्रत्येकाच्या घरामध्ये, महर्षी व्यासांनी उगाच महाभारत केलं असतं का? महाभारत तर एकच ग्रंथ आहे. या भारतामध्ये जवळपास माझ्या मते तरी 150+ रामायण बघायला मिळतात, रामायणाचे ग्रंथ बघायला मिळतात 150 अधिक. लिहिणारे काय वेडे आहेत का हो? कशा करता लिहिलं? मानवीय जगाच्या कल्याणाकरिता, समाजाच्या उद्धाराकरिता, प्रत्येक मुलाचा मुलीचा उद्धार व्हावा याकरिता हे सगळं केलंय संत महात्म्यांनी. ते काही त्यांचं नाव फक्त तिथे लागावं ग्रंथाला म्हणून नाही केलेलं. भावार्थ रामायण वाचून बघा, काय रामचंद्र प्रभू होते, काय त्यांचा त्याग होता, काय लक्ष्मण होते, काय लक्ष्मणाचा त्याग होता, काय माता सीता होत्या, काय माता सीतेचा त्याग होता. हे शिकवणारे ग्रंथ म्हणजे रामायण आणि महाभारत आहे. त्यामुळे रामचंद्र प्रभूंचं शौर्य, पांडवांचं शौर्य, परमात्म्याचं प्रेम, हनुमंतरायाची भक्ती, भरताचं दास्यत्व, लक्ष्मणाचं दास्यत्व हे शिकवणारा ग्रंथ म्हणजे केवळ भारतामध्ये रामायण आणि महाभारत आहे. भावाच्या प्रती कसं प्रेम असावं हे शिकवणारा ग्रंथ रामायण महाभारत आहे. त्यामुळे आता जरी आपण लौकिक चर्चा केलेली असली तरीही जीवनाचं कल्याण करणारी आहे. बाबांनो, कुठेतरी परलोकात कुठं नाव होत नसेल किंवा नाही झालं तरी चालेल, पण आपल्या घरामध्ये आपण सगळे कुटुंबांनी एकत्रित छान राहावं आणि संध्याकाळचं जेवण सगळ्या कुटुंबांनी एकत्रित करावं, हेच सांगण्याचा उद्देश आहे. कारण की हे शिक्षण असं आहे रामायण आणि महाभारतातलं, हा तुमच्या मेंदूचा गाभा जो असतो ना, आंतरिक गाभा म्हणजे ज्याला विचार म्हणतो आपण, जिथून विचार उत्पन्न होतात, त्याचं शुद्धीकरण करणारा ही रामायण आणि महाभारत आहे. वेळोवेळी पदोपदी मनुष्याला वाईट करण्यापासून सावध करणारे ग्रंथ रामायण महाभारत आहे. आणि त्यात संबंधित गरुड पुराणाच्या बाबतीमध्ये पण लोक असंच बोलतात, गरुड पुराण घरात ठेवू नये. आता ते फार गमतीचा विषय आहे आणि मी फार तो गमतीने सांगणार आहे. कधीतरी वेळ मिळाला की नक्कीच तुम्हाला त्या संबंधित मी माहिती देईल. गरुड पुराणाला पण लोकांनी असंच बदनाम करून ठेवलंय की बाबांनो, मनुष्याला तात्काळ संधी देणारा कुठला ग्रंथ असेल, पुण्य करा आणि पुण्य प्राप्त करून देणारा कुठला ग्रंथ असेल तो तुम्हाला सांगतो मी, गरुड पुराण आहे. तुमचा ट्रॅक जर चुकला असेल, तुमची गाडी परत रुळावर चांगली यावी हे सांगणारा, कळकळीने सांगणारा ग्रंथ गरुड पुराण आहे. आता ते काय सांगतं काय नाही सांगत याचा विस्तार आपण कधीतरी परत एके दिवशी नक्कीच बघूया. सगळ्यांनी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काय असतं की मला कदाचित असं वाटतं कधी कधी की मोठा व्हिडिओ असेल तर लोक बघतात की बघत नाही, पण बघण्याचा प्रयत्न करा. कदाचित कंटाळा येईल ऐकायला, कारण आज कसं झालं, एक व्हिडिओ नवीन आला की आपण तो बघतो, परत एखाद्या महाराजाचा बघतो, परत मग ते नवीन टायटल वाचून आपण त्या टायटलला भुलून ते त्यांचे व्हिडिओ बघत जातो, पण वास्तविक ते तिथं काही सांगत नाही. म्हणून मला वाटलं की रामायण महाभारत का घरात ठेवावं की ठेवू नये असं जर कोणी विचारलं तुम्हाला आजपासून तर 100% सांगावं की आमच्याकडे रामायण आहे, आमच्याकडे महाभारत आहे, आम्ही ते रोज वाचतो आणि वाचणार, कारण की आमच्या संस्कृतीची एकमेव पाया काय असेल तर ते रामायण महाभारत आहे, लक्षात ठेवा. म्हणून आजपासून प्रत्येकाने बाबांनो किमान घरात नसेल कधीतरी एखाद्या दिवशी आणून घ्या, पण कुणाला असं तरी कधी सांगू नका की बाबांनो रामायण ठेवल्याने भांडण होतात आणि महाभारत ठेवल्याने भांडण होतात, असं कधी कुणाला सांगू नका. ही अतिशय चुकीची बाब आहे, अतिशय निंदनीय आहे, कारण की तो आपल्या धर्माचा अतिशय पवित्र ग्रंथ आहे, ज्याने मनुष्याचं कल्याण होतं, ज्याने मनुष्याच्या जीवनाची सद्गती त्याला प्राप्त होते. आणि आपण जर एखाद्याला सांगत असेल, विनाकारण सांगत असेल, कारण माहीत नाही, बरं का ठेवू नये याचं प्रमाणही कोणी देत नाही, त्याच्यामुळे ते जरा फार विनोदास्पद वाटायला लागतं की किती छोटा विनोद करताय लोक, की आपल्या धर्माची अशी निंदा, विनोदातून अशी निंदा करावी कोणी, तर ती गोष्ट आपल्याला पचनी लागत नाही. त्यामुळे मी हात जोडून कळकळीची सगळ्यांना विनंती करतो की प्रत्येकाने रामायण महाभारत घरामध्ये ठेवावं, त्याचं वाचन करावं. किंबहुना वाचन करता येत नसेल त्या ग्रंथावर किमान डोकं तरी ठेवावं की बाबांनो, आमच्या रामचंद्र प्रभूंचे आम्ही कधी उपकार विसरणार नाही, ज्यांच्यामुळे आज आम्ही आहे, ज्यांच्यामुळे आज आमचं चरित्र शुद्ध आहे, असे सांगणारा ग्रंथ म्हणजे रामायण आहे. आणि आपल्या हक्कासाठी मनुष्याने काय करावं व काय करू नये हे सांगणारा ग्रंथ महाभारत आहे. त्याला सुद्धा आपण त्या ठिकाणी नमन करूयात. बाकी गरुड पुराणाच्या संबंधित पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती त्या ठिकाणी देईल. जगदंब श्री कृष्णार्पणमस्तु. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु शंकर स्वामी महाराज की जय.